नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे का की 60 ते 70 हे वय आयुष्याच्या शेवटच्या तरीही सर्वात खोल आणि खऱ्या अध्यायाच्या सुरुवातीसारखं वाटतं. या वयापर्यंत एखाद्या व्यक्तीने सर्व काही पाहिलेलं असतं, संघर्ष, नातेसंबंध, जबाबदाऱ्या आणि जगातील वास्तव्यसुद्धा. पण हे असं वय आहे जेव्हा एखाद्या व्यक्तीला सर्वात जास्त आधाराची आवश्यकता असते. आता प्रश्न उद्भवतो, हा आधार फक्त कुटुंबाकडूनच मिळू शकतो का? तुम्ही विचार करत असाल, प्रत्येकाचं कुटुंब असतं, मुलगा, मुलगी, सून, नातवंड, एवढं पुरेसं नाही का? उत्तर नाही आहे आणि ते नेहमीच नाही राहील. कधीकधी जीवन आपल्याला अशा टप्प्यावरती आणतं जिथे आपल्याला आपल्यापेक्षा मजबूत आधाराची आवश्यकता असते. हा आधार बाहेरून येत नाही, तर आपल्या आतून आणि आपल्या स्वतःच्या अनुभवांमधून येतो. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 6 मजबूत खांबांबद्दल बोलू जे तुमच्या आयुष्यात तुमचे खरे साथीदार बनू शकतात. मग तुम्ही 60 वर्षांचे असोत किंवा मग 70 वर्षांचे. हे असे आधार आहेत जे कधीही तक्रार करत नाही, कधीही स्वतःपासून दूर जात नाही आणि परिस्थितीनुसार कधीही बदलत नाही. तुम्ही हे देखील लक्षात घेतलं पाहिजे की जसजसं आपलं वय वाढतं तसतसं लोक हळूहळू बदलू लागतात. जे लोक कधी काळी दिवसातून 10 वेळा आपल्या तब्येतीची विचारपूस करायचे ते आता महिनोमहिने फोनही करत नाहीत. जे कधी काळी म्हणायचे आई बाबा तुम्ही माझं सर्वस्व आहात, ते आता म्हणतात मला थोडी जागा द्या. हे हृदयद्रावक आहे. अनेक वृद्धांना वृद्ध जे आहे ते ओझे वाटू लागतात, पण सत्य हे आहे की कोणावरही ओझं व्हायचं नाही. त्यांना हे समजावून सांगणारं कोणीच नसतं. आता नात्यांवरचा विश्वास उडाला की काय होतं त्याचा विचार करा. जेव्हा तुम्हाला आधार देणारे लोक दूर जातात, आपण दुसऱ्याने येऊन आधार देण्याची वाट पाहावी की आपण स्वतःसाठी तो अढळ आधार बनावं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या काही 6 मजबूत आधारस्तंभ सांगणार आहे, जे 60 वर्षाच्या वयानंतर तुमच्या आत्मविश्वासाचा, तुमच्या स्वाभिमानाचा आणि तुमच्या आनंदाचा पाया बनू शकतात. या गोष्टी जड नाही आहेत, अवघड नाही आहेत. या गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही दैनंदिन जीवनात कधीही पाहिल्या नसतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओच्या शेवटी मी एक भावनिक सत्य शेअर करू इच्छिते जे तुमच्या हृदयाला नक्की स्पर्श करेल, तुमचे विचार कायमचे बदलेल. म्हणून जर तुम्ही किंवा मग तुमचे पालक 60 वर्षांचे असाल किंवा तुम्हाला स्वतःला वृद्धापकाळाचा खरा आधार काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे फक्त शब्दांबद्दल नाही आहे, तर ते वृद्ध व्यक्तीच्या स्वाभिमानाबद्दल आहे. आणि हो, हा व्हिडिओ फक्त वृद्धांसाठी नाही आहे, तर ज्यांना त्यांच्या पालकांना खरोखर समजून घ्यायचं आहे आणि त्यांना खरोखरच योग्य आधार द्यायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे. अधिक वेळ न घालवता या वयात सर्वात मोठा आधार बनणाऱ्या पहिल्या आधारापासून सुरुवात करूया. आणि जर तुम्ही ते धरलं तर जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला कमकुवत करू शकणार नाही. तुम्ही जीवनाबद्दलचा हा नवा दृष्टिकोन स्वीकारण्यास तयार आहात का?
तर पहिल्या स्तंभाकडे वळूया. पहिला मजबूत स्तंभ किंवा आधार म्हणजे निरोगी शरीर आणि नियमित दिनचर्या. 60 किंवा 70 वर्षांच्या वयापर्यंत शरीर निश्चितच मंदावतं, पण ही वेळ थांबण्याची नाही. खरं सांगायचं तर ही वेळ आहे जेव्हा आपल्याला आपल्या शरीरांना अत्यंत समजूतदारपणा आणि प्रेमाने वागवण्याची गरज आहे. कारण जर आपलं शरीर आपल्याला साथ देत नसेल तर जगातील कोणताही नातेसंबंध किंवा आधार उपयोगी पडत नाही. सकाळी उठून हलका व्यायाम करणं, हलकंसं चालणं, योगा करणं किंवा प्राणायाम करणं या फक्त सवयी नाही आहेत, तर म्हातारपणामध्ये स्वतंत्र तुमचं राहण्यासाठी एक गुरुकिल्ली आहे. बरेच लोक म्हणतात, आता काय अर्थ आहे, तुमचं तर वय झालं आहे. पण खरा फायदा आत्ताच मिळतो. दररोज थोडंसं चालणं, ताजं घरी शिजवलेलं अन्न खाणं आणि पुरेशी झोप घेणं हे सर्व एकत्रितपणे शरीराला अशी ताजी ऊर्जा देतं की किंवा ताकद देतं, ज्यामुळे वृद्धांनासुद्धा बळकटी मिळते, ओझं वाटत नाही. आपण असे अनेक वृद्ध पाहिले असतील जे दररोज सकाळी उद्यानात जातात, ते आनंदी असतात, आजार दूर राहतात, कारण त्यांनी स्वतःशीच मैत्री केलेली असते. त्यांनी त्यांचं शरीर समजून घेतलेलं असतं आणि त्यांची काळजी घेण्यास प्राधान्य दिलेलं असतं. तर पहिला आधार म्हणजे आपलं शरीर. जर ते चांगल्या स्थितीत असेल तर वृद्धत्व कधीही ओझं वाटणार नाही. आता आपण या वयात आरोग्याइतकेच महत्त्वाचं असलेला दुसरा आधारस्तंभ काय आहे तो बघूया. ते म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य. दुसरा आधारस्तंभ जो आहे तो आहे आर्थिक स्वातंत्र्य. पहिलं आहे आपलं शरीर, दुसरं आहे आर्थिक स्वातंत्र्य. कारण तुमच्या खिशामध्ये स्वतःचे पैसे असणं आपोआप आदर आणि आत्मविश्वास मिळत असतो. या वयामध्ये सर्वात मोठी चिंता म्हणजे जर तुमची मुलं तुम्हाला आधार देत नसतील किंवा परिस्थिती बदलली तर तुम्ही काय कराल? अशा परिस्थितीमध्ये पेन्शन किंवा मग अगदी भाडे यासारखे छोटे बचत किंवा नियमित उत्पन्न असणं तुम्हाला आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवतंच, पण तुम्हाला प्रचंड मानसिक शांती देखील देतं. कारण आजचं वास्तव्य असं आहे की जेव्हा तुमच्या खिशामध्ये स्वतःचे पैसे असतात तेव्हा तुमचा आवाज बदलतो आणि ऐकणाऱ्याचा दृष्टिकोनसुद्धा बदलतो. हे पैसे तुम्हाला स्वावलंबी होण्याची शक्ती देतात. तुम्ही कोणाकडेही भीक न मागता तुम्हाला जे हवे ते खाऊ शकता, प्रवास करू शकता किंवा गरज पडल्यास वैद्यकीय उपचार देखील घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य एखाद्या व्यक्तीचा स्वाभिमान जपतं. जेव्हा अनेक वृद्ध लोक त्यांच्या मुलांवरती पूर्णपणे अवलंबून असतात तेव्हा त्यांचा निर्णय घेण्याचा अधिकार हळूहळू काढूनच घेतला जातो. पण जर तुमचं उत्पन्न असेल, स्वतःचं उत्पन्न असेल, तर तुम्ही स्वतंत्र आणि आदरणीय राहता.
म्हणून जर तुम्ही अजून याबद्दल विचार केला नसेल तर आजच सुरुवात करा. ती लहान बचत योजना असो किंवा असे काहीतरी तयार करा जे तुम्हाला स्वावलंबी बनवेल. आणि आता आपण तिसऱ्या आधारस्तंभाबद्दल बोलूया, जो शरीर आणि पैशांपेक्षाही खोल आहे. तो म्हणजे आध्यात्मिक शांती आणि देवाशी असलेलं नातं. कारण जेव्हा मन स्थिर असतं तेव्हाच जीवनामध्ये खरं समाधान मिळू शकतं. किंवा 60 किंवा 70 वर्षांच्या वयापर्यंत आयुष्याने आपल्याला खूप काही शिकवलेलं आहे. नात्यांचा चढ उतार असेल, स्वप्नांचा, आशांचा, निराशेचा गोंधळ असेल. अशा परिस्थितीमध्ये मन अनेकदा गोंधळाने भरून जातं आणि जेव्हा बाहेरील जग आवाज करणं थांबवतं तेव्हा आतील शांतता आपल्याला ऐकू येते. आध्यात्मिक शांततेकडे परतण्याची ही वेळ आहे. दररोज काही वेळ देवाच्या नावामध्ये घालवा. मग ती प्रार्थना असो, स्तोत्र ऐकणे असो किंवा मग थोडा वेळ शांत बसून स्वतःशी बोलणं असो. जेव्हा मन देवाशी जोडलं जातं तेव्हा आतमध्ये शांती आणि शांततेची एक विचित्र भावना निर्माण होऊ लागते. ज्या गोष्टी तुम्हाला पूर्वी त्रास देत होत्या त्या आता तुमच्यावर फारसा परिणाम करत नाही. आध्यात्मिक संबंध तुम्हाला शिकवतो की जीवनात प्रत्येक गोष्टीचं एक कारण असतं आणि प्रत्येक त्रासानंतर आराम मिळतो. जेव्हा ही भावना मनामध्ये येते तेव्हा एकटेपणा, भीती किंवा चिंता कमी होऊ लागते आणि ही भावना तुम्हाला बाह्य आणि अंतर्गत दोन्ही प्रकारे मजबूत करते. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ अजूनही आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण बोलणार आहोत चौथ्या सपोर्ट सिस्टमबद्दल, जी कधीकधी कुटुंबापेक्षाही खूप मोठी असते. ते खरे मित्र असू देत आणि कोणते शुभचिंतक असू देत, जे कोणत्याही स्वार्थी हेतूशिवाय तुमचं दार ठोठावतात फक्त तुमची चौकशी करण्यासाठी. जसं तुम्ही मोठे होता तस तसा मैत्रीचा अर्थ अधिक गहन बनत जातो, गहन होत जातो. तुम्हाला आता अशा मित्रांची, मैत्रिणींची गरज नाही जे फक्त गप्पा मारण्यापुरते मर्यादित असतात. त्याऐवजी तुम्हाला अशा लोकांची गरज आहे जे खरोखरच तुमचं कल्याण विचारात घेतात. जेव्हा तुम्हाला त्यांची गरज असेल तेव्हा ते तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि तुमचे कल्याण विचारण्यासाठी विनाकारण तुम्हाला फोन देखील करतील. कधीकधी तुमचे कुटुंबातील सदस्य त्यांच्या कामामध्ये इतके व्यस्त होतात की त्यांना तुमचे विचार ऐकण्यासाठी सुद्धा वेळ नसतो. अशा परिस्थितीमध्ये एक खरा मित्र, एक खरी मैत्रीण, एक जुना शेजारी किंवा एक कुठला तरी जुना नातेवाईक जो तुमच्यासोबत बसून तुमच्याशी गप्पा मारतो, तो तुमचा सर्वात मोठा आधार बनतो. तुम्ही एकदा उद्यानात फिरलेला साथीदार किंवा मंदिरात भेटलेला मित्रमैत्रीण हे असे लोक आहेत जे आयुष्याच्या या टप्प्यावर तुमच्या मनाचे तारणहार बनतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत तुमच्या भावना शेअर करता तेव्हा तुम्हाला मिळणारी शांती बहुतेकदा तुमच्या प्रियजनांनाही मिळत नाही. म्हणून तुमचं वय काहीही असो, मित्र बनवा, मैत्रिणी बनवा आणि जुने नातेसंबंध पुन्हा जागृत करा.
कारण म्हातारपणातील सर्वात मोठी संपत्ती म्हणजे काही लोक असणं जे विनाकारण तुमची काळजी घेत आहेत. आणि आता पाचव्या आधारस्तंभाकडे वळूया आपण, जे बाहेरून उपलब्ध नाही आणि कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, ते तुमच्या जीवनातील अनुभव आणि समजूतदारपणा आहे, जे तुमची खरी ताकद बनले आहे. तुम्ही 60 वयाचे असू द्या, 70 वयाचे असू द्या किंवा 50 वयाचे असू द्या, तुम्ही जे शिकले आहात आणि जे तुम्ही सहन केलेलं आहे, जे तुम्ही पाहिलेलं आहे, जगातील कोणतंही पुस्तक तुम्हाला हे शिकवू शकत नाही. तुम्ही तुमचं जीवन जवळून ओळखलेलं आहे. नातेसंबंधांच्या युक्त्या, काळाचे बदलणारे रंग आणि परिस्थितीचे आघात तुम्ही सहन केले आहेत. हा अनुभव आता तुमचा मार्गदर्शक बनतो. जेव्हा एखादी समस्या उद्भवते तेव्हा तुम्ही घाबरत नाही, कारण तुम्हाला माहीत आहे की हे देखील दिवस निघून जातील. जेव्हा तुमच्या जवळचा कोणीतरी नाराज होतो तेव्हा तुम्ही गप्प राहता, कारण तुम्हाला माहीत आहे की वेळ सर्व काही सोडवते. ही वेळ आहे, ही समजूतदारपणा आता तुमची ताकद आहे. तुम्हाला आता लोकांना खुश करण्यासाठी घाई करण्याची गरज नाही. तुम्हाला कोणालाही काहीही सिद्ध करण्याची गरज नाही. तुम्ही तुमची भूमिका बजावली आहे. आता शांततेने, शहाणपणाने आणि तुमच्या अनुभवाच्या मदतीने जीवन जगण्याची वेळ आली आहे. हा अनुभव इतरांसाठीही प्रकाशझोत ठरू शकतो. नवीन पिढीला सांगा की तुम्ही कसा संघर्ष केला, तुम्ही नातेसंबंध कसे व्यवस्थापित केले, तुमच्या चुकांमधून तुम्ही कसे शिकलात, जेणेकरून ते देखील तुमच्याकडून काहीतरी शिकू शकतील. मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा. मला तुमच्या कमेंटद्वारे खूप जास्त प्रोत्साहन मिळतं व्हिडिओ बनवण्यासाठी. आता या संपूर्ण प्रवासातील शेवटच्या पण सर्वात महत्त्वाच्या आधाराबद्दल बोलूया, ज्याशिवाय बाकी सर्व काही अपूर्ण वाटतं, ते म्हणजे आत्मप्रेम किंवा आत्मसन्मान, जे तुम्हाला आतून मजबूत ठेवतं. परिस्थिती काहीही असो, म्हातारपणात येणारी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आत्ममहत्व. जेव्हा मुलं व्यस्त होतात आणि लोक तुमच्याबद्दल विचारणं थांबवतात तेव्हा एखाद्याला लहान वाटू लागतं. पण लक्षात ठेवा, तुम्ही तेच व्यक्ती आहात ज्याने कुटुंब, समाज, नातेसंबंधांसाठी तुमचं संपूर्ण आयुष्य बलिदानित केलेलं आहे. तुमचं अस्तित्व कोणाच्याही उपस्थितीवर अवलंबून नाही. स्वतःवरती प्रेम करा. तुम्हाला आवडणारे कपडे घाला, तुम्हाला आवडणारं अन्न खा, तुम्हाला जे हवं ते करा. हे तुमचं जीवन आहे आणि आता ते तुमच्या पद्धतीने जगण्याची वेळ आली आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला महत्त्व देता तेव्हाच जग तुमचा आदर करेल. आत्मसन्मान म्हणजे इतरांशी लढणं नाही, तर कधीही स्वतःशी तडजोड करू नका. जर कोणी तुमच्याकडे दुर्लक्ष केलं तर दुःखी होऊ नका. फक्त लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःमध्ये परिपूर्ण आहात. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःशी जोडली जाते आणि स्वतःशी समाधानी असते तेव्हा त्यांना आधार किंवा परवानगीची गरज नसते. 60 किंवा 70 वर्षाच्या वयानंतर हे 6 मजबूत आधार आहेत जे तुम्हाला कुटुंबाला मागे टाकू शकतात. जर तुम्ही याकडे लक्ष द्याल द्याल तर जीवनाचा हा टप्पा थकवणारा किंवा एकाकी वाटणारा राहणार नाही, तर शांत, स्वावलंबी आणि प्रतिष्ठित होईल. आता विचार करा की तुमच्याकडे आताच यापैकी कोणते गुण आहेत. मी जर कोणता गुण स्वीकारण्यास सुरुवात करू शकता, कारण तुमच्यातील एक शब्द दुसऱ्यासाठी मार्ग मोकळा करू शकतो. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच पुढील व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला कुठला हवा आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर उद्या नक्की भेटूया आपण एका दुसऱ्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.